वाशिम पोलिसांची मोठी कारवाई. मध्यरात्री गस्तीदरम्यान दोन युवकांकडून तब्बल 12 किलो गांजा जप्त. दोघांना अटक आणि जवळपास 2 लाखांचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात. वाशिम जिल्हा पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की कारंजा येथून दोन व्यक्ती मोटारसायकलवरून मंगरुळपीरकडे गांजा घेऊन येत आहेत. ही माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप परदेशी यांनी तत्काळ दोन पथके तयार करून कारंजा परिसरात रवाना केली. एक पथक वाडा फाटा येथे तैनात करण्यात आले, तर दुसरे पथक कारंजा मंगरुळपीर रोडवर गस्त घालत होते. रात्री सुमारे 1:30 वाजता दोन युवक मोटारसायकलवरून जाताना दिसले. त्यांच्या बॅगमध्ये काही संशयास्पद वस्तू असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी पाठलाग सुरू केला. संशयितांनी पळण्याचा प्रयत्न केला, पण दोन्ही पथकांनी मिळून त्यांना वाडी फाट्यावर ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्यांच्या बॅगेतून तब्बल 12 किलो गांजा मिळाला. अटक केलेल्या संशयितांची नावे: ज्ञानेश्वर दयाराम मुखमले, वय 25, रा. गोगरी, ता. मंगरुळपीर आणि कृष्ण उर्फ कुणाल गजानन पुसाडे, वय 21, रा. शेलू बाजार, ता. मंगरुळपीर अशी आहे. जप्त केलेल्या गांजाची किंमत 1,20,000 रुपये, तर मोटारसायकलची किंमत 70,000 रुपये. अशा प्रकारे एकूण 1,90,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक लता फड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल क्षीरसागर यांच्या देखरेखीखाली पोलीस निरीक्षक प्रदीप परदेशी, सपोनी योगेश धोत्रे, पोपनी शेखर मास्कर आणि स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी यांनी केली. जिल्ह्यात कोणी अवैध गांजाची विक्री करत असल्यास नागरिकांनी नियंत्रण कक्ष, वाशिम येथे माहिती द्यावी. नशामुक्त समाजासाठी पोलिसांना सहकार्य करावे.